हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक. दुपारी बारा वाजून सतरा मिनिटानंतर मार्गशीर्ष मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण, दुपारी बारा वाजून सतरा मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, इथे मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. दुपारी बारा वाजून सतरा मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजेपासून अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण नागकरण आहे. दुपारी बारा वाजून सतरा मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री एक वाजून तेहतीस मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ असेल की अशुभ असेल हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीसह ज्योतिषाकडे जावे लागेल आणि समजावून घ्यावं लागेल की आपली ही साडेसाती कशी आहे ते. जर शनी अशुभ असेल तर अशुभ असणार. अशाच जातकांना शनिदेवतेची धार्मिक सेवा करण्याची गरज राहणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी आहे तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ दहा नोव्हेंबर पासून, बुध पंधरा नोव्हेंबर पासून अस्तंगत होत चाललेला आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी तेरा जुलै पासून तर गुरु अकरा नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेले आहे. तर असे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुलवा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे विशाखा नक्षत्रे शोभन योगे नाग करणे अमावस्या शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडा मोपात दुरित क्षेद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे मित्रांनो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आज अमावस्या असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत, सर्वसामान्यासाठी नाहीत मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण श्राद्धकर्म करणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार, आपल्याला यशाची प्राप्ती होऊ देणार नाही शक्यतो. तेव्हा आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे या काळात टाळावीत, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महा.